नमस्कार, मी उज्ज्वला मराठ मोळी जीवन चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण 1 किलोच्या मैद्याच्या पिठाची गोड शंकरपाळी कशी बनवायची ही रेसिपी बघतोय. भरपूर सारे लेअर सुटलेले, खुसखुशीत, तेलात न विरघळणारे, जास्त तेलकट न होणारे शंकरपाळी कशी बनवायची, भरपूर टिप्स आज आपण ही रेसिपी बघतोय. त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत बघा, आवडली की लाईक शेअर नक्की करा. चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. 1 किलो मैदा आपल्याला इथे चाळून घ्यायचा आहे. चाळून घेतल्यामुळे मैदा मोकळा होतोय. तर इथे आपण प्रमाण वजनी 1 किलो घेतलं असलं तरी वाटीने आपण याचं प्रमाण मोजून घेणार आहे. म्हणजे आपल्याला साखर, तूप आणि दूध पाणी घालायचा अंदाज आपल्याला इथे मिळतो. अनेकदा काय होतं, वजनी प्रमाण आपण घेतलं तरी सगळ्यांनाच वजनी प्रमाण कळत नसतं. अशा वेळेस खूप गोंधळ होत असतो. मग त्यामुळे एखादी वाटी घ्यायची किंवा तुमच्याकडे मेजरिंग कप असेल तर तो घेतला तरी चालेल. आणि वाटीने आपल्याला हलक्या हाताने दाबून आपल्याला हा मैदा मोजून घ्यायचा की किती वाट्या भरतात. तर इथे माझ्या साधारणतः 4 वाट्या एवढा हा मैदा इथे भरलेला आहे. मी जरासा वाटीची जी साईज आहे ती मोठी घेतलेली आहे, कारण जेणेकरून वाट्या समप्रमाणात आपल्याला भरून घ्यायच्या. म्हणजे 4, 6, 8 अशा प्रमाणात जर तुम्ही वाट्यांचं मोजमाप घेतलं मैद्याचं तर आपल्याला साखर तुपाचं मोजमाप घ्यायलासुद्धा सोपं जातं. तर 4 वाट्या आपला एवढा मैदा भरलेला आहे. पिठी साखर मी इथे घरीच जी आपली मोठी साखर असते ती आपल्याला मिक्सरला बारीक फिरून घ्यायची, म्हणजे पिठी साखर आपली घरीच तयार होते. आता पिठी साखर आपल्याला 4 जर वाट्या तुमचं पीठ भरलं असेल तर त्यासाठी 1 वाटी हे प्रमाण घ्यायचं, कमी घ्यायचं नाही, जास्तही घ्यायचं नाही. 1 वाटी बरोबर हलक्या हाताने दाबून घ्यायची. शंकरपाळी परफेक्ट अशी गोड बनते. आता तूप किती घ्यायचे, तर तूप आपल्याला इथे 4 वाट्या पिठांसाठी अर्धी वाटी तूप हे आपल्याला वितळून घ्यायचं या पद्धतीने. त्यानंतर आपल्याला यामध्ये दूध आणि पाणी दोन्ही एकत्र घालायचं आहे. आता इथे तुम्ही बघू शकता अर्धी वाटी आपल्याला, ही वाटीची साईज कमी आहे, पण अर्धी वाटी दूध आणि अर्धी वाटी पाणी असं आपल्याला 1 वाटीचं पाण्याचं प्रमाण घ्यायचं. तुम्ही नुसतं दूध वापरू शकता किंवा नुसतं पाणीसुद्धा वापरू शकता. आता सगळ्यात पहिलं जर तुमचं दूध थंड असेल तर पहिलं दूध आणि पाणी गरम करून घ्या आणि मग त्यामध्ये पिठी साखर घाला. एकत्र पिठी साखर घालू नका, नाहीतर काय होतं, दूध घातल्यामुळे दूध फुटण्याची शक्यता असते. गरम झालं की मग त्यामध्ये पिठी साखर घालायची. व्यवस्थित पिठी साखर विरघळली पाहिजे एवढं आपल्याला हलवून घ्यायचं. इथे उकळी वगैरे काही घ्यायचं नाही, फक्त हलकंसं गरम करून घ्यायचं आणि गार करायला ठेवायचं. तूपसुद्धा बारीक गॅसवरती आपल्याला कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. आता गोडाचा पदार्थ असल्यामुळे अगदी चिमूटभर त्यामध्ये मीठ घालायचे. जास्त मीठ घालू नका, नाहीतर गोड पदार्थ लगेच खारट लागतो जर थोडंसं मीठ जास्त झालं तरी. अर्धा चमचा विलायची पावडर घालायची आणि पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं. आणि त्यानंतरनं जे आपण अर्धी वाटी तूप गरम करून घेतलेले कडकडीत, ते तूप ह्या पिठावरती घालून घ्यायचं आणि व्यवस्थित पिठाला चोळून घ्यायचं. सगळ्या पिठाला तूप जेव्हा आपण चोळून घेतो तेव्हा पीठ जड बनतं आणि पिठामध्ये एक ओलावा तयार होतो. हातामध्ये दाबलं की पिठाचं असं एकदम घट्ट मुटकं बनतं, म्हणजे आपलं जे मोहन आपण घातलेलं आहे ते एकदम परफेक्ट घातलेलं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता. आता आपल्याला यामध्ये जे साखर मिक्स करून आपण घेतलेले दूध आणि पाणी ते आपल्याला पूर्ण गार झाल्याच्या नंतर यामध्ये घालायचं. गरम असताना घालू नका, मी तुम्हाला सांगते, नाहीतर शंकरपाळी इथे कडक होईल. गार झालं की आपल्याला ते पिठावरती घालून घ्यायचं आणि घट्टसर असा आपल्याला इथे गोळा मळून घ्यायचा. आता इथे मी सगळं एकदम नव्हतं घातलं, थोडं थोडं करून घालायचं आहे. जेवढं आपण दूध पाणी घेतलं होतं तेवढं सगळं यामध्ये बसलेलं आहे, अजिबात उरलेलं नाही आहे. आणि एक घट्टसर असा गोळा आपल्याला पिठाचा मळून घ्यायचा. आता इथे घट्टसर मळून घेतोय आपण, पाण्याचं दुधाचं प्रमाण कमी केल्यामुळे आपल्याला तो जास्त सॉफ्ट मळून घ्यायचा नाही आहे. लगेच शंकरपाळी करायला घ्यायची. तेल इथे गरम करायला ठेवलेलं आहे. पहिलं तेल इथे चांगलं गरम करून घ्यायचं, जसं आपण नेहमीच गरम करून घेतो तसं गरम करायचं आणि गॅस मिडियम करून ठेवायचं, म्हणजे तेलातला कचवटपणासुद्धा कमी होतो. आता इथे आपण शंकरपाळी बनवायला घेतोय. एक स्टेप आपण एक्स्ट्राची बनवतोय, त्यामुळे काय होतं, शंकरपाळी खुसखुशीत होती आणि तिला लेअर येतात. चपाती लाटत आली की ती दुमती करायची, परत दुमती करायची, असे 2-3 वेळा करायचे, म्हणजे छान तिला लेयर्स पडतात. आणि अर्धा इंचाच्या साईजची आपल्याला जाड चपाती इथे लाटून घ्यायची आहे. गोड शंकरपाळी असल्यामुळे ती जास्त पातळ लाटायची नाही आहे, तर जाड लाटून घ्यायची आहे. नंतर ना कडा ज्या असतात त्या कट करायच्या चौकोनी आकारामध्ये आणि त्यानंतर ना इथे आपल्याला शंकरपाळी कट करून घ्यायची. आता इथे तुम्ही बघू शकता किती जाडीच्या आकाराची मी इथे चपाती लाटून घेतलेली आहे. शंकरपाळ्यासुद्धा जास्त मोठ्या करू नका, नाहीतर काय होतं, आपण जाड चपाती लाटलेली आहे, जाड केलेलं आहे, तेलामध्ये गेलं की आणखी फुगतात त्या आणि मग खूप मोठ्या होतात. त्यामुळे अगदी मीडियम साईजच्या चौकोनी आकाराच्या आपल्याला इथे करायचे. शंकरपाळी बनवून तयार झालेली आहे. इथे तुम्ही बघू शकता गॅस मी किती मीडियम ठेवलेला आहे, एवढाच मीडियम गॅस ठेवायचा आहे. तेल आपलं व्यवस्थित तापलेलं आहे, जास्तही तापलेलं नाही आहे आणि कमीही तापलेलं नाही. तेलामध्ये शंकरपाळी टाकली की तेलाला हलकेशा अशा बुडबुडे आल्या पाहिजेत. जास्त फसफसून तेल जर वरती आलं तर शंकरपाळी पटकन तळली जाते वरनं, आतमधनं कच्ची असते, नरम असते. त्यामुळे आपल्याला हलकेसे तेलामध्ये बुडबुड्या येईल, शंकरपाळी सोडल्याच्या नंतर ना एवढंच तळून घ्यायचं आहे. दुसरी एक गोष्ट आपण नेहमी चूक करत असतो, शंकरपाळी तेलात घातल्या घातल्या अजिबात हलवायची नाही. तिला असं चांगलं लेर सुटून द्यायचे, चांगली जरासं अशी हलकीशी तळल्यासारखी वाटली की मग काट्याच्या चमच्याने हलवायचं, म्हणजे एकसारखी हलवली जाते, शंकरपाळी फुटत नाही, विरघळत नाही. कारण का आपण यामध्ये मोहन घातलेलं असतं तुपाचं. दुसरी गोष्ट म्हणजे साखर घातलेली असते. तेलामध्ये गेलं की पीठ एकदम मऊ असं होतं, पेढ्यासारखं. हलवलं की लगेच त्याचा भुगा व्हायला सुरुवात होते. मीडियम गॅसवरतीच आपल्याला छान खुसखुशीत सोनेरी ब्राऊन बिस्किटासारखा कलर येईपर्यंत इथे तळून घ्यायचे. जेव्हा आपण तेलातनं बाहेर काढणार आहे शंकरपाळी तेव्हा गॅस थोडासा मोठा करायचा आहे, एक अर्धा मिनिटभर, आणि मग शंकरपाळी तेलातनं बाहेर काढायची, म्हणजे शंकरपाळी तेलकट अजिबात होत नाही. तर इथे तुम्ही बघू शकता 1 किलो मैद्याची आपली एवढी शंकरपाळी बनवून तयार झालेली आहे. छान कलर आलेला आहे, खुसखुशीत झालेली आहे, भरपूर लेअर सुटलेले आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शंकरपाळी करताना तेलामध्ये अजिबात विरघळलेली नाही आहे. तर अशा पद्धतीने एकदम 1 किलो मैद्यासाठी तूप किती लागणार आहे, दूध पाणी किती घालायचं आहे, साखर किती घालायचं आहे, पीठ कसं मळायचं आहे, ही सगळी सविस्तर रेसिपी.